नमस्कार, मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडला तर शेअर करा, लाईक करा. अशा जमवायच्या आहे लग्न. असं पूर्ण व्हिडिओ बघा. साळूबाईला माग येन दिली पुण्याच्या आमदारला, आमदाराला व. चिंता पडली सोनारला, चिंता पडली सोनारला, सोनारला व. दिली पुण्याच्या आमदाराला नीतीच्या व दागिन्याची, दागिन्याची व. चिंता पडली सोनारला, चिंता पडली सोनारला, सोनारला व. अवराधाला माग येन जोडे सोपेत माईनात, माईनात व. चुलते कबूल होईनात, चुलते कबूल होईनात, होईनात व. जोडे सोपेत माईनात एवढ्या ऋतू बाईचे, बाईचे व. चुलते कबूल होईनात, चुलते कबूल होईनात, होईनात व. ऋतुबाईला माग येन आणि सोप्यात झाली दाटी, झाली दाटी व. हौशा मामा व पान वाटी, हौशा मामा व पान वाटी, पान वाटी व. आणि सोप्यात झाली दाटी एवढा नेनंता माझा बाळ, माझा बाळ व. हौशा मामा व पान वाटी, हौशा मामा व पान वाटी, पान वाटी व. ऋतुबाईला माग येन हायत पुण्याचे दोघ तिघ, दोघ तिघ व. त्यांना सांगत गेल कोण, त्यांना सांगत गेल कोण, गेल कोण व. हायत पुण्याचे दोन तीन, माझ्या राधाचे बाई गुण, बाई गुण व. त्यांना सांगत गेले कोण, त्यांना सांगत गेल कोण, गेल कोण व. साळूबाईला माग येन, नानी बसले पान पान व. मामा डोळे न खून येवीन, मामा डोळे न खून येवी, खून येवी व. आणि बसले पान नाही दियाची मना येवी, मना येवी व. मामा डोळे न खून येवी, मामा डोळे न खून येवी, खून येवी व. ऋतुबाईला माग येन, वस्ता भरली परायत, परायत व. आजी बोलती घरा येत, आजी बोलती घरा येत, घरा येत व. वस्ता भरली परायत, जुब्या जुगी व माझी नात, माझी नात व. आजी बोलती घरा येत, आजी बोलती घरा येत, घरा येत व. ऋतुबाईला माग येन, वस्ता भरवलेत डब, लेत डबव. मामा उग भिडूनी बघ, मामा उग भिडूनी बघ, ओनी बघव. वस्ता भरवले डब, मधी नाहीत पंक जुग पंकजू बव. मामा उगवळूनी बघ, मामा उगवळूनी बघ, रोनी बघव. ऋतुबाईला माग येण नाहीत पुण्याचे. आ धन्यवाद.